आम्ही एवढ्या पांडुरंगाच्या दरबारात एवढ्यासाठी आलो होतो की गेल्या अनेक वाऱ्यामध्ये सन्माननीय सावंत साहेबांनी अत्यंत वारकऱ्याला आरोग्याबाबतीत अत्यंत काळजी घेऊन सर्व वारकऱ्यांच्या आरोग्याला तपासणी अगदी नाममात्र सुद्धा फी त्याला ठेवली नाही. आणि म्हणून अशी इच्छा आहे की एवढं सुंदर काम त्यांनी मागच्या मंत्रिमंडळात जर केलं आहे तर आमची अशी विनंती पांडुरंगाने परत त्यांना अशी संधी द्यावी आणि परत त्यांना हे सर्व वारकऱ्याची सेवा करण्याचं त्यांना जर मंत्रिपद त्या मिळालं तर परत ही सर्व वारकऱ्याची सेवा कार्तिक वारी असेल, आषाढी वारी असेल, माही असेल, चैत्र असेल तर ही घडावी अशी आम्ही पांडुरंगाला साकडं या घालण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. आम्ही सन्माननीय तानाजी सावंत साहेब यांना परत आरोग्यमंत्री म्हणून नवीन मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं त्याच्याकरता पांडुरंगाच्या दारात आम्ही साकडं घालतोय की यांना परत मंत्री आरोग्यमंत्री करावं आणि लाखो वारकऱ्याची सेवा त्यांच्याकडून घडावी एवढीच आमची पांडुरंगाला प्रार्थना आहे.
आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांना पुनश्च आरोग्यमंत्री पद मिळावं आणि वारकरीची सेवा त्यांच्या हातून घडावी हीच पांडुरंगाचरणी सदिच्छा व्यक्त करतो.